तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आपण हे लाईव्ह सत्र आयोजित केलेलं आहे. तर तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न विचारा आणि तुम्हाला उत्तर भेटेल. बघा, सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची जवळजवळ जॉईनिंग झालेली आहे. जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, तुमच्या जे पण काही वेगवेगळ्या आस्थापना आहेत त्या आस्थापनामध्ये जॉईनिंग करायची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही जॉईनिंग सुद्धा केलेली असेल तर तुमचं जे मानधन आहे, तुम्हाला वाटत असेल की दोन महिने झाले, तीन महिने झाले, जानेवारी फेब्रुवारी पासून बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना मानधन आलेले नाहीये. तर त्या मानधन कधी येणार त्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न सध्या सुरू आहेत. तर ते प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत तर ते आपण इथं आज चर्चा करणार आहोत. बघा, जे काही आधार व्हेरिफिकेशन आहे ते आधार व्हेरिफिकेशन जर प्रोसेस तुम्ही जर कंप्लीट केली नसेल तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये, तर तुमचं जे काही मानधन आहे ते मानधन तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही. तर तुम्हाला जर वाटत असेल तुमचं मानधन तुमच्या अकाउंटमध्ये जमा व्हावं तर त्यासाठी तुम्हाला Mukhemantri Yuva Karya प्रशिक्षणची जी वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचं आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला जे पाच महिने वाढून जो कार्यकाळ भेटला आहे त्या पाच महिने कार्यकाळाचा वाढून भेटलेल्याचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमचं आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. कौशल्य विकास विभाग आहे, त्या कौशल्य विकास विभागाला मी कॉल केलेला होता, तर त्या कॉलमध्ये कौशल्य विकास विभागाने सांगितलं आणि जी आस्थापना आहेत तुमच्या, ज्या पण काही वेगवेगळ्या आस्थापना तुम्ही जोडलेल्या असाल तर त्या आस्थापनेने सुद्धा विचारलं आहे. तर त्या आस्थापनेने सांगितलं आहे की तुमचं जेवढं काही लोक आहेत, जेवढ्या सगळ्या लोकांचं जर मानधन तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला त्यासाठी आधार व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे. आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस झाल्याशिवाय तुमच्या अकाउंटमध्ये तुमचं मानधन जमा होणार नाही. त्यामुळं तुमचं जर मानधन तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. आधार व्हेरिफिकेशन मध्ये कोणकोणते डॉक्युमेंट जमा करावे लागतात, तर त्याच्यामध्ये तुमची आधार कार्ड तुम्हाला मेंडेटरी आहे. त्यानंतर तुमची दहावीची टीसी, दहावीची टीसी नसेल तर दहावीच्या टीसी नसेल तर तुमच्याकडं बारावीचं जे मार्कशीट आहे ते मार्कशीट तुम्ही जोडू शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमचं लास्ट क्वालिफिकेशन जे काही असेल, तुमचं बारावी झालेले असेल, I T I झालेलं असेल किंवा ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, जे तुम्ही भरलेलं आहे ते तुम्हाला त्याच्यामध्ये जोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डोमेसाईल, भरपूर साऱ्या लोकांना विचारत आहेत की डोमेसाईल जमा करा, तुमचं रहिवासी पत्र, रहिवासी प्रूफ म्हणून तुम्हाला डोमेसाईल मागत असेल, तर हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला तुमची नियुक्ती जेव्हा होणार आहे त्या नियुक्तीच्या टायमाला सुद्धा जमा करायचं आहे. तुमच्या ज्या आस्थापनेत आहे त्या आस्थापनेत प्रतिज्ञापत्र दोन दोन झेरॉक्स सगळ्यांना सांगितलेले आहेत. आता पंचायत समितीचे जे पण जे ग्रामसेवक ट्रेनी म्हणून जुडलेले आहेत ग्रामपंचायतमध्ये, त्या सगळ्यांना सांगितलेलं आहे की आधार कार्डचे दोन झेरॉक्स, बँक पासबुकचे दोन झेरॉक्स, टीसीचे दोन झेरॉक्स, प्रतिज्ञापत्राचे दोन झेरॉक्स, त्याच्यामध्ये तुम्ही ज्या आस्थापनेत जुडलेले आहे त्या आस्थापनेचे तुम्हाला सही शिक्का घेऊन तुमच्या आस्थापनेत तुम्ही जर शिक्षक म्हणून जुडलेले आहेत तर शिक्षकांचे जे मुख्याध्यापकांचे सही शिक्का, त्यानंतर जर तुम्ही पंचायत समितीत जुडलेले असाल तर ग्रामसेवकाची सही शिक्का, असे तुम्ही ज्या विभागात जुडलेले आहे त्या विभागाचा सही शिक्का, बँक पासबुकचे दोन झेरॉक्स, आधार कार्डचे दोन झेरॉक्स, प्रतिज्ञापत्राचे दोन झेरॉक्स, टीसीचे दोन झेरॉक्स आणि लास्ट तुमचं जे ग्रेड आहे त्या ग्रेडचे दोन झेरॉक्स, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला तुमची जॉईनिंग करताना जोडायचं आहे. जेवढे काही एवढे डॉक्युमेंट आहेत तर ते डॉक्युमेंट तुम्हाला तिथं जमा करायचे आहेत. तुम्ही हे डॉक्युमेंट जमा केल्यानंतर तुम्हाला तुमची आस्थापना, तुमची जी आस्थापना आहे तुमची जॉईनिंग करून घेणार आहे. तुम्हाला भरपूर साऱ्या लोकांना तुम्हाला जॉईनिंग भेटली का, तुम्हाला जर अजून जॉईनिंग भेटली नसेल तर ती कधी भेटणार आहे, तर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे आपण तुमच्या प्रश्नांचे उत्तर देऊ, जेणेकरून तुमची जी जॉईनिंग राहिलेली आहे तर ती जॉईनिंग होईल. तर बघा, प्रशिक्षणार्थ्यांना बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना सगळीकडे एकच चर्चा सुरू होती, ती म्हणजे तुमचं मानधन कधी जमा होईल, मानधन कधी जमा होईल. तर त्या मानधनासाठी मी कौशल्य विकास विभाग आहे, वेगवेगळ्या प्रत्येक जिल्ह्याला कौशल्य विकास विभाग म्हणजे स्किल डेव्हलपमेंट ऑफिस आहे, त्या जिल्ह्याच्या ऑफिसला तुम्हाला तुमच्या मानधन आहे ते कधी जमा होणार आहे, कसं जमा होणार आहे, त्याचे सगळी माहिती तुम्हाला तिथं भेटेल. जर ज्या लोकांना मानधन विषयी जर समस्या असेल तर बघा, सगळ्यांचा आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आता त्याला जी रक्कम असेल तर गव्हर्नमेंटकडे ती रक्कम सुद्धा जो ती रक्कम जमा झाल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या आधार सीडिंग बँक मध्ये जमा करतील. त्यामुळं आता सध्या कोणत्या महिन्यात किती तारखेला तुमचं मानधन जमा होईल हे कोणीही सांगू शकत नाही. जर तुम्हाला जर करेक्ट माहिती हे कौशल्य विकास विभाग किंवा तुमचा विभाग सुद्धा देऊ शकत नाही की तुमचं आधार प्रोसेस, आधार जी आधार अपडेशन करायचं होतं की आधार व्हेरिफिकेशन करायचं होतं ते झालं असेल तरी तुम्हाला तुमचं मानधन जमा झालं नसेल तर वेट करा, तुमचं मानधन कुठेही जाणार नाही. कारण गव्हर्नमेंटचे जेवढे काही जेवढे काही सगळे नियम आहेत, जेवढे काही आता लोक गव्हर्नमेंट जुडलेले आहे, त्या सगळ्या लोकांचं मानधन कधीही थोडं लेट होईल पण सगळ्यांना मानधन जमा होईल. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की सर्वसामान्य कुटुंबातील मुलं यामध्ये जुडलेले आहेत. आता जे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक म्हणून जुडलेले आहेत, असे बरेचसे प्रत्येक गावामध्ये शिक्षक म्हणून जुडलेले आहेत डीएड बीएड वाले. तर त्यांना काय करायचं आहे, तर त्यांना समर कॅम्प घ्यायचा आहे. त्यांना गव्हर्नमेंटने समर कॅम्पियन एक मे महिन्यात जोपर्यंत सुट्ट्या आहेत तोपर्यंत समर कॅम्पियन घेण्यास सांगितलेलं आहे. तर त्या समर कॅम्पेनची त्यांना ट्रेनिंग सुद्धा दिलेली आहे. त्या ट्रेनिंग मध्ये त्यांना कशा प्रकारे विद्यार्थ्यांसोबत ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत त्या सगळ्यांची माहिती त्यांना दिलेली आहे. आणि तुम्हाला त्या ऍक्टिव्हिटी घेऊन त्या मुलांसोबत तुमची हजेरी लागणार आहेत आणि तुम्हाला मे महिन्याचं सुद्धा जे जिल्हा परिषद शिक्षक शाळेमध्ये जुडलेले आहे त्यांना त्या मानधन ते मे मध्ये सुद्धा भेटणार आहे, कारण शाळेला तर सुट्ट्या राहणार आहेत. पण हे जे शिक्षक म्हणून जुडलेले आहेत त्या लोकांनी काय करायचं, तर त्यासाठी समर कॅम्पियन जे मुलं आहे तुमच्या गावामध्ये तुमच्या जवळपास त्यांच्यासोबत समर कॅम्प राबवायचा आहे आणि समर कॅम्प राबवून तुम्हाला त्यांचं जे मानधन आहे, तुमचं जे पात्रता असेल, डीएड झालेला असेल तर तुम्हाला आठ हजार, बीएड झालेला असेल तर तुम्हाला दहा हजार, तुमची जशी पात्रता आहे त्यानुसार तुमच्या अकाउंटमध्ये ते जमा करणार आहे. तर मानधनाविषयी तुम्हाला सध्या कोणी सांगणार नाही की किती तारखेला आणि कधी तुमचं मानधन होणार आहे. तर या संदर्भात आता सध्या तर कोणी सांगायला तयार नाहीये. याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती लागत असेल तर एक वेळा तुम्ही कौशल्य विकास विभागाला भेट द्या. कौशल्य विकास विभागाला जर भेट दिली तुम्ही तर कौशल्य विकास विभाग तुम्हाला सांगतील. कौशल्य विकास विभाग पण यासाठी म्हणजे ते आता जसं लाडकी बहीण योजना आहे तिचा जर तुम्हाला हप्ता पाडायचा असेल तर त्यासाठी मंजुरी घ्यावी लागते त्या निधीची. तसंच या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची जर निधी पाठवायची आहे, त्यांची निधी जर अकाउंटमध्ये स्टेपेंड म्हणून टाकायची आहे तर त्यासाठी मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरी घेतल्यानंतर तुमचं जे मानधन आहे तुमच्या अकाउंटमध्ये जमा केल्या जातं. तर त्यासाठी आता सध्या मंजुरी भेटलेली नाहीये, त्यामुळं तुमच्या अकाउंटमध्ये सध्या जे कौशल्य विकास विभाग तुमचं मानधन जमा करीत नाही. जवळजवळ झालं तर जानेवारी फेब्रुवारी पासून कोणत्याही प्रशिक्षणार्थ्यांना तो कुठल्याही विभागात जुडला असेल तरी त्याला मानधन त्याच्या अकाउंटमध्ये जमा झालेलं नाहीये. तर का जमा झालेलं नाहीये, तर जे कौशल्य विकास विभाग आहे त्या कौशल्य विकास विभागाकडे जो फंड आहे तो फंड अजून जमा झालेला नाही, म्हणजे निधी आहे तर ती निधी त्यांच्याकडे अजून उपलब्ध करून दिलेली नाही शासनाने.
आता हे जे तुमचे पाच महिने वाढून भेटलेले आहेत त्याची तुम्ही नियुक्ती घ्या. तुमची दर महिन्याला हाजरी एप्रिल महिना जर जुडलेला असेल तुम्ही एप्रिल महिन्याचा हाजरी अहवाल एक ते तीन तारखेच्या दरम्यान तुम्ही तुमचा जमा करत राहा, तुमचं काम व्यवस्थित करत राहा. तुमचं पेमेंट मी निश्चिंत काळजी करू नका, निश्चिंत होईल, थोडं लेट होईल पण थेट होईल. सगळ्यांना माहित आहे की तुकाराम बाबा तुकाराम बाबा अजून सुद्धा थांबलेले नाहीये. तुकाराम बाबा आज त्यांच्या सोबत भरपूर सारे प्रशिक्षणार्थी म्हणजे जवळजवळ सगळेच प्रशिक्षणार्थी त्यांचे साथ द्यायला तयार आहेत. तुकाराम बाबा सुद्धा थांबलेले नाहीये. नऊ महिने तुमचा अकरा महिने कार्यकाळ वाढला म्हणजे तुमचं तिथून पुढे संपलं असं तुम्ही गृहीत धरूच नका. त्यासाठी तुकाराम बाबा थांबलेले नाहीये. तुकाराम बाबांनी सांगितलेलं आहे की आपण शेवटपर्यंत प्रयत्न करू, जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं हक्काचं एक स्थान भेटत नाही, त्यांच्या हक्काचं जे त्यांना नियुक्ती भेटत नाही तोपर्यंत जे तुकाराम बाबा आहे ते तुकाराम बाबा थांबणार नाहीये. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की पॉझिटिव्ह राहा आणि चांगलं काम करत राहा. तुम्ही ज्याही आस्थापनेत जुडलेले आहे त्या आस्थापनेत तुम्ही तुमचं व्यवस्थित काम करत राहा, तुमचं मानधनही जमा होईल आणि तुम्हाला पुढून हे जे पाच महिने वाढले आहे तो कार्यकाळही तुम्हाला त्याचा लाभ भेटेल. त्यानंतर जे काही प्रशिक्षणार्थी आहे ज्यांचा काही कारणास्तव पेमेंट रखडलेला असेल किंवा ज्यांचं एज जास्त झाला असेल पस्तीसच्या वर, त्यांचे सुद्धा नक्की प्रश्न सुटतील. आता जर तुम्ही जे नियुक्तीपत्र काढलेलं आहे ते जर तुम्ही बघितलं तर त्यामध्ये कडक त्यांनी काही निर्देश नमूद केलेले आहेत की यामध्ये पुन्हा तुम्हाला रुजू करून घेतल्या जाणार नाही, तुम्हाला पुन्हा नियुक्ती भेटल्या जाणार नाही, हे जो स्टिपेंड आहे तो अकरा महिन्याचाच आहे. अशा बऱ्याचशा वेबसाईटमध्ये सुद्धा चेंजेस झालेले आहेत. C M Y K P Y जर वेबसाईट जर तुम्ही बघितली तर त्या वेबसाईटमध्ये पण बरेचसे चेंजेस आपल्याला दिसून येतील. तर हे सगळ्या गोष्टी होत्या आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या सोबत शेअर करायच्या होत्या. तुमच्याला अजून काही काही मनात मध्ये प्रश्न असेल तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटला नक्की आपण उत्तर देऊन तुम्हाला योग्य ते मार्ग आणि पुढे कशा पद्धतीने काम करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जाईल. त्यामुळं तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल, तुम्हाला जर वाटत असेल की अजूनही काही प्रशिक्षणार्थींची नियुक्ती झाली नसेल, तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमची नियुक्ती देण्यासाठी आपल्याला काहीतरी करता येईल आणि तुमची नियुक्ती लवकरात लवकर करून घेता येईल. नियुक्ती होणं खूप गरजेचं आहे. जर तुमचा आस्थापना तुमची नियुक्ती करून घेत नसेल तर तुम्ही मेसेज करा, कशा पद्धतीने तुमची नियुक्ती करता येईल आपण ते प्रयत्न करूया. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना तुमच्या अडचणी एकमेकांबरोबर शेअर केल्या तर नक्कीच तुकाराम बाबा असतील, सगळेच लोक आपल्यासोबत साथ द्यायला उभे आहेत. त्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचं घाबरून जायचं काम नाहीये. सगळ्यांना माहित आहे तुम्ही काम करताय पण तुम्हाला लवकर मानधन भेटलेलं नाहीये, पण मानधन जमा होईल. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना थोडं लेट आहे, पण सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन लवकरात लवकर जमा करण्याचं काम शासन करेल. शासन नक्कीच लवकरात लवकर पाऊल उचलेल. त्यासाठी तुम्हाला आधी नियुक्ती कोणकोणत्या जिल्ह्यात प्रशिक्षणार्थ्यांना नियुक्ती भेटलेली ते तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजे कोणकोणते प्रशिक्षणार्थी अजून असे राहिलेले आहेत तर ज्यांना अजून नियुक्ती भेटलेली नाहीये ते सुद्धा आपल्याला समजेल. या सगळ्या गोष्टीसाठी आपण हे लाईव्ह सत्र घेतलेलं होतं. तर तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असेल त्या प्रश्नांचं म्हणजे जसं की पस्तीस वय झाल्यानंतर काय करायचं, नियुक्ती नवीन नियुक्ती कशा पद्धतीने घ्यायचं, आमचं मानधन जमा झालेलं नाहीये किंवा आधार सीडिंग नाहीये, तुमचं आधार व्हेरिफिकेशन राहिलेलं असेल, तर अशा सगळ्या प्रश्नावर आपण काम करून तुम्हाला स्वतः आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस सुद्धा कंप्लीट करून दिल्या जाईल. त्यामुळं तुमची कुठलीही काही अडचण असेल प्रशिक्षणार्थ्यांची तर ती बिनधास्त सांगा. आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, त्याला सुद्धा जॉईन करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा काही अडचणी येत असेल तर त्यांच्याही अडचणी सोडवल्या जाईल. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद की या लाईव्ह सत्राला तुम्ही वेळात वेळ काढून या आपल्या लाईव्ह सत्राला जुडले. अजूनही जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांना अजून भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना काही अडचणी येतात, काही प्रश्न आहेत त्यांच्या मनामध्ये, तर नक्की शेअर करा, तुमचे प्रश्न नक्की सुटतील. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तुमचे अजूनही काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण नक्की त्याला तुमच्या प्रश्नांना उत्तर देऊ. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.